BhimShakti News one, जनतेचा बुलंद आवाज. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या भीमशक्ती न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व तसेच लाईक व शेअर करा.
काँग्रेस पक्षाचा या शिर्डी मतदारसंघावर दावा आहे. आमच्या ज्या तेवीस ते पंचवीस सीट तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये शिर्डी मतदारसंघ आम्ही मागितलेला आहे. आणि शिर्डीमध्ये माझं स्पष्ट मत आहे की काँग्रेस पक्षाने हा मतदारसंघ घेणं खूप आवश्यक आहे, कारण काँग्रेस पक्षाची ताकद या मतदारसंघामध्ये आहे. काँग्रेस पक्षाला मानणारे लोक या मतदारसंघामध्ये आहेत आणि त्याचा फायदा काँग्रेस पक्षाला नक्कीच होईल. या मतदारसंघामध्ये जवळजवळ पावणे दोन लाख बौद्ध समाजाचे लोक आहेत, पस्तीस ते चाळीस हजार मातंग समाजाचे लोक आहेत, ओबीसी समाजाचेही खूप लोक या शिर्डी मतदारसंघामध्ये आहेत. आणि त्याच्याबरोबर या मतदारसंघात जे केलेलं काम आहे काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी, आमचे आदरणीय नेते बाळासाहेब थोरात घ्या, काही याच्या अगोदर आमच्या पक्षात होते, त्यावेळी काँग्रेसच्या काळामध्ये या पूर्ण मतदारसंघाची शिर्डी संस्थानाची जर झालेली तुम्ही वाढ बघाल तर त्याचं श्रेय काँग्रेस पक्षाला जातं. आणि काँग्रेस पक्षाला मानणारे लोक असल्यामुळे या मतदारसंघाची डेव्हलपमेंट काँग्रेसच्या नेत्यांनी आणि काँग्रेसच्या काळामध्ये झालेली असल्यामुळे या मतदारसंघात असलेलं मताचं विभाजन जर तुम्ही लक्षात घेतलं तर ते मताचं विभाजन लक्षात घेऊन काँग्रेस पक्षाला शिर्डी मतदारसंघामध्ये विजयाची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावर.
ह्या परिसराची.
आता मी या परिसराचा भूमिपुत्र आहे हे नक्की. माझं गावच सावरगाव तळ आहे, संगमनेरच्या आपलं चंदापुरीच्या बाजूला. आमच्या वडिलांची शेती, माझ्या वडिलांचं काम हे सगळं इकडे आहे आणि मी इकडचा भूमिपुत्र आहे. पण मी काँग्रेस पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे. जर पक्षाने ती जबाबदारी मला दिली पक्ष जी जबाबदारी देईल, पक्षाने उद्या मला झाडू मारायला सांगितलं मी झाडू मारणार, कारण मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. पक्षाने जी जबाबदारी देणार ती जबाबदारी घ्यायला माझी तयारी आहे. पक्षाने जर जबाब आमच्याकडे शेवटी हायकमांड निर्णय घेतं आणि ही रिझर्व्ह सीट आहे, ही जी सीट आहे ही राखीव आहे. तर राखीव सीटच्या बाबतीत आमच्या पक्षाचं धोरण आहे लीडरशिप डेव्हलपमेंट मिशन, असं आमचा ऑल इंडिया काँग्रेस कमिटीकडून एक आम्ही कार्यक्रम आखलेला आहे. त्याचं नाव आहे L D M, leadership development mission. आणि याच्यामध्ये महाराष्ट्रातले एस सी एस टीचे नऊ लोकसभा मतदारसंघ येतात आणि या नऊ लोकसभा मतदारसंघ आणि आम्ही आता मुंबईचा दक्षिण मध्य त्याच्यामध्ये घेतलाय, असे दहा मतदारसंघ आहेत. आणि या मतदारसंघांमध्ये येणाऱ्या विधानसभा आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये लीडरशिप डेव्हलपमेंट मिशनच्या नावाखाली जे जे लीडर्स आहेत, मध्ये ठराविक कम्युनिटीचे असतील, ठराविक गावातले असतील, रिझर्व्ह कॅटेगरीतले असतील, ओबीसीचे असतील, मायनॉरिटीचे असतील, बारा बलुतेदार असतील, प्रत्येक कम्युनिटीच्या लीडर्सची डेव्हलपमेंट करायची, त्यांना मुख्य प्रवाहात घेऊन यायचं. आणि त्याच्या दृष्टीने हा जो मतदारसंघ आहे हे याच्यातून काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त विजय कसा मिळेल याकडे लक्ष द्यायचं, असं हे मिशन आहे. आणि मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने या एल डी एम जो आहे प्रोग्राम त्याचा मी प्रमुख समन्वयक आहे महाराष्ट्राचा. तर माझ्या समन्वयकाखाली हे सगळं चालू आहे. तर त्याच्यामुळे आमचं लक्ष शिर्डी मतदारसंघावर अगदी व्यवस्थित आहे आणि काँग्रेस पक्षाची पण इच्छा आहे, वर्चस्व इकडे आहे आणि जरी दोनच मतदार आमचे आमदार असतील पण ओव्हरऑल आता या महाराष्ट्रातलं जे वातावरण भाजप शिंदे प्रणित आणि अजित पवारांच्या या दोन गद्दारांच्या आणि भाजपच्या कारकिर्दीमुळे, त्यांच्या गलिच्छ राजकारणामुळे जे दूषित झालेलं आहे त्याचा जो परिणाम आहे तो लोकसभेच्या निवडणुकीवर या शिर्डीच्या मतदारसंघातून चांगला होईल.
सहा.
आणि त्याच्यामुळे शिर्डीच्या मतदारसंघामध्ये आमचं आम्ही मागण्याचं ठरवलेलं आहे आणि आमची तयारी राहील. आता उलट इकडचे समन्वयक आमचे आदरणीय नेते बाळासाहेब थोरातच झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी जोर लावून शिर्डी मतदारसंघ काँग्रेसच्या पदरात जर पाडला तर खूपच चांगलं होईल. पण काँग्रेस पक्षाला हा मतदारसंघ पाहिजे एवढं मी सांगू शकतो आणि आम्हाला ह्या मतदारसंघात विजयाची पूर्ण खात्री आहे. माझा तर मी माझ्याबद्दल सांगितलं, पक्षाचा निर्णय जो असेल तो आपण घेऊ.
पण माझा फेस किंवा आता इथून आम्हाला आमच्या पण कानावर आले, रामदास आठवले साहेब मागतायत, त्यांनी पण की त्यांना ही सीट लढायची आहे, कारण त्यांचा काय मला त्यांच्या बोलण्यातून एका कळलं की मागचा पराभव झालेला आहे, त्याच्यामुळे त्या पराभवाची
हो.
परतफेड.
परतफेड त्यांना करायची आहे आणि त्यांना त्याच्यामुळे त्यांना हा विधानसभा सॉरी लोकसभा असेल तर इकडे लढायला पण चेहरा तेवढाच प्रसिद्ध चेहरा पाहिजे, जर आठवले लढत असतील तर. तर त्या त्या पद्धतीचा उमेदवार इंडिया आघाडीकडून देण्याचा प्रयत्न आम्ही करू की तसा चेहरा की बाबा तो सगळ्यांना परिचित आहे, पूर्ण मतदारसंघात माहिती आहे, घरोघरी माहिती आहे, असा चेहरा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि असा चेहरा जर <clears throat> विचार केला तर त्याच्यात माझं नाव येतं, पण माझ्याबरोबर अजूनही पुष्कळ लोक आहेत या मतदारसंघात की त्यांची पण नावं येतील की जे प्रसिद्ध आहेत.
पण ठाकरे गटाच्या
काय बघा, इंडिया आघाडीमध्ये असं ठरलेलं आहे की उमेदवाराच्या विनिंग, जो उमेदवार निवडून येऊ शकतो
हं.
त्या उमेदवाराच्या अपेक्षेने किंवा त्या उमेदवाराच्या भोवती सीट वाटप आघाडीचं करायचं, असं इंडिया आघाडीचं धोरण आहे. त्याच्यामुळे शिवसेनेच्या उमेदवारांनी समजा वाकचौरेंनी तयारी केली असेल, काँग्रेस पक्षात काही जण तयारी करत असतील किंवा काँग्रेस पक्ष कोणाचं नाव डिक्लेअर केल्यावर ते लोक तयारी करतील, पण याच्यामधला मुद्दा काय असणार आहे की जो उमेदवार निवडून येऊ शकतो, मग याच्यासाठी काँग्रेस पक्ष पण सर्वे करतोय, शिवसेना सर्वे करत असेल, इतरही पक्ष सर्वे करत असतील, लोकांना विचारत असतील की काय, आणि त्याचा रिपोर्ट येईलच ना. त्याच्यामुळे जो विनिंग कॅन्डिडेट आहे त्याच्या पद्धतीने त्याला उमेदवारी द्यावी असं पूर्ण इंडिया आघाडीचं मत आहे, म्हणजे अख्ख्या भारतात. त्याच्यामुळे धोरण जे आहे काँग्रेस आणि इंडिया आघाडीचं, ते उमेदवार जे निवडून येणार आहेत त्याच्यावर आपण सीट देणार आहोत. त्याच्यामुळे असं काय शंभर टक्के होत नाही की ही सीट शिवसेनेची आहे म्हणजे वाकचौरेलाच मिळेल किंवा ही सीट भाजपची आहे म्हणजे सॉरी शरद पवार गटाची आहे म्हणजे शरद पवार गटालाच मिळेल. उद्या तिकडचा शरद पवार गटाचा कॅन्डिडेट किंवा उद्या शिवसेनेचा जो कॅन्डिडेट आहे त्याच्यापेक्षा जो काँग्रेसचा कॅन्डिडेट असेल तो निवडून येण्याची कॅपॅसिटी जास्त असेल तर त्याच्यामध्ये आदला बदल.
हं, हं. हो सर.
आता हे आमचं मुंबईचं बघा, ही सीट जी आहे ती दोन वेळा शिवसेना निवडून आली, पण ती सीट पारंपरिक काँग्रेसची आहे, काँग्रेसचे पण तिकडून निवडून आलेले आहेत. पण आताच्या काळामध्ये काय झालं की अरविंद सावंत दोनदा निवडून आले, शिवसेनेसाठी भरपूर सहानुभूतीची लाट मुंबई आणि महाराष्ट्रात आहे आणि त्याचा फायदा हा येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत होणार.
आणि म्हणून अरविंद सावंत यांचं शिवसेनेने लावून धरलं की आम्हाला विनिंग कॅन्डिडेट अरविंद सावंत वाटतो आणि त्याच्यामुळे मग मिलिंद देवरांचं पुढे नाही जाऊ शकलं. म्हणजे हा एक उदाहरण मी तुम्हाला दिलं की विनिंग कॅन्डिडेट कोण आहे त्याच्यावर अवलंबून आहे. तयारी तर सगळेच करू शकतात. आता आमच्या इकडे पण काँग्रेस पक्षाचे पुष्कळ जण तयारी करत असतील, जसे वाकचौरे करतायत तसे इकडचे पण आमचे पुष्कळ तयारी करत असतील ना. पण शेवटी विनिंग कॅन्डिडेट कोण आहे, फेस कोणाचा पुढे जाणार आहे.